नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. पायी रुतला बाई काटा, धरी पंढरीच्या वाटा, बाई रुतला काटा, धरी पंढरीच्या वाटा. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. हरिनामाच्या गजरात दिंडी धावे हो जोरात, हरिनामाच्या गजरात दिंडी धावे हो जोरात. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. आनंद हा साठवत दिंडी चाले हो थाटात, आनंद हा साठवत दिंडी चाले हो थाटात. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. डोईवर ही तुळस पाहू पंढरीचा कळस, डोईवर ही तुळस पाहू पंढरीचा कळस. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी.
टाळ मृदुंग गजरान झाले ज्ञानोबा दिंडीचे आगमन. टाळ मृदुंग गजरान झाले ज्ञानोबा दिंडीचे आगमन. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. धन्यवाद.